हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे, उद्या आहे लक्ष्मीपूजन. सर्वात आधी तुम्हा सर्वांना दिवाळीच्या, दीपावलीच्या खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, उद्या लक्ष्मीपूजन आहे. तर लक्ष्मीपूजनमध्ये आपण नारायणी पोटली ठेवत असतो. नारायणी पोटली म्हणजे नावानेच तुम्हाला कळणार आहे की हे ह्याच्यामध्ये लक्ष्मी, आई लक्ष्मीला आकर्षित करण्याची आणि भगवान नारायणाला आकर्षित करायची क्षमता याच्यामध्ये आहे, या पोटलीमध्ये. तर नेमकी ही पोटली आपल्याला उद्या लक्ष्मीपूजन करताना लक्ष्मीपूजनमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर जेव्हा पूजन होणार आहे त्यानंतर आपल्याला ती पोटली जी आहे ते आपल्या तिजोरीमध्ये किंवा तुमचं ऑफिस आहे, घर आहे, जिकडे तुम्ही पैसा ठेवत असाल त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली जी आहे ते ठेवायचं आहे. पण सर्वात आधी याला अभिमंत्रित करायचं आहे, जेणेकरून याच्यातली एनर्जी आहे तो काम करायला हवी. तर आज आपण जाणणार आहे की नारायणी पोटली जर आपल्याला बनवायची असेल तर त्या नारायणी पोटलीमध्ये आपण काय काय ठेवणार आहे, काय काय आपल्याला त्या सामान म्हणजे किंवा जे काही आहे की नारायणी पोटली कशी तयार होते, त्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो, तर त्याबद्दल आपण थोडक्यात आज माहिती जाणून घेणार आहे.
तर चला आता मी सर्वप्रथम सुरुवात करणार आहे की आपल्याला नारायणी पोटलीमध्ये काय काय ठेवायचं आहे आणि किती ठेवायचं आहे. तर सर्वात आधी आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे लवंग. लवंग हे सगळं जे आहेत ना ते सगळं ना लक्ष्मी प्राप्तिकारक, लक्ष्मीला खेचून आणायची क्षमता यामध्ये आहे. तर हे सगळ्या जे वस्तू आहेत त्यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची क्षमता आहे, म्हणून आपण या सगळ्या वस्तूंना ठेवत असतो. आता सर्वात आधी जे आहे ते श्रीयंत्र आहे. बघा, श्रीयंत्र आपल्याकडे हा जो छोटा पेपरचा आहे हा श्रीयंत्र तुम्ही ठेवू शकता किंवा जे धातूचं श्रीयंत्र असतो ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता हे मध्ये आहे धणे. धणे काय आहे, हे लक्ष्मी प्राप्तिकारक आहे. आई लक्ष्मीला सर्वात आवडता जो आहे तो धणे आहे. म्हणूनच दिवाळीच्या दिवशी आपण स्वीटमध्ये एखादं स्वीट वगैरे तुम्ही जर वाटप करत असाल तर त्यामध्ये आपण धणे टाकत असतो, कारण हा लक्ष्मी प्राप्तिकारक आहे. त्यानंतर आहे कवड्या. कवड्या ज्या आहे त्या आई लक्ष्मीला अतिप्रिय असणारी कवडी आहे आणि यामध्ये तुम्ही अकरा, सोळा किंवा पाचच्या प्रमाणे तुम्ही या सगळ्या जे वस्तू आहे ते घेऊ शकता. पण मी काय काय आणलेले आहे, म्हणजे मी कशाची किती हे करून पोटली न करणार आहे ते मी दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये बघा अकरा कवड्या आहेत, हे लक्ष्मी प्राप्तक, आणि त्याही त्यात त्यामध्ये पिवळ्या कवड्यासुद्धा मिळत मिळतात. पिवळी कवडी म्हणजे याच्यावरती बघा थोडंसं ऊन दिसतंय तुम्हाला, याच्यावरती बघा थोडं थोडंसं जे आहे तुम्हाला पिवळं पिवळं असं कलर दिसणार आहे, म्हणजे याला पिवळ्या कवड्या असं म्हणतात. तर हे पिवळ्या कवड्या ज्या आहेत ना हे आपल्याला हे मी अकरा घेतलेली आहे. त्यानंतर सोळा कमळगट्ट्याची मणी आहे. कमळगट्ट्याची मणीसुद्धा जे आहे ते आई लक्ष्मीला सर्वात जास्त आवडतो. मग कमळगट्ट्याचे मणी सोळा घेतलेले आहेत. अकरा पिवळी कवडी घेतलेली आहे. दोन हळकुंड, हळकुंड ही हळी हळदी काय आहे आई लक्ष्मीला आकर्षित करत असतो, म्हणून हे दोन हळकुंड घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे आहे ना ते म्हणजे पिंपळचं झाड आहे त्याचा काय आहे हे मूळ आहे. तर हे आहे वडा सॉरी वडाच्या झाडाच्या मूळ आहे हे. आणि त्यानंतर हे आहे रंगारी हिरडा, तर हे एक घेतलेला आहे रंगारी हिरडा. त्यानंतर आहे पिवळी मोहरी, पिवळी मोहरी घेतलेली आहे, तुम्ही थोडं थोड्या प्रमाणामध्ये घेऊ शकता. त्यानंतर इकडे बघा मी घेतलेला आहे लवंग. आता हे लवंग तुम्ही एकवीसही घेऊ शकता किंवा सोळाही घेऊ शकता. प्रत्येक जर तुम्ही सोळा सोळा या प्रमाणामध्ये जर घेतलं तरी तो चांगलाच असणार आहे, म्हणजे सोळा लवंग सोळा इलायची असं या प्रकारे. तर हे लवंग आहे, यामध्ये सोळा पाच सात नऊ अकरा एकवीस सोळा अशा क्रमाने तुम्ही ठेवू शकता. यानंतर आहे इलायची. इलायचीसुद्धा आई लक्ष्मीचं प्रतीक मानला जातो. आणि यामध्ये अजून एक आहे केसर. केसरसुद्धा आई लक्ष्मीला अत्यंत आवडत असतं, तर तुम्ही यामध्ये थोडंसं केसरही ठेवू शकता. आता ही आहे पांढरी गुंज. तर हे बघा पांढरी गुंज, पांढरी गुंज आणि त्यामध्ये लाल गुंजसुद्धा मिळत असते. तर पांढरी गुंज जे आहे ते लक्ष्मी प्राप्तिकारक, म्हणजे आई लक्ष्मीला खेचून आणण्याची क्षमता या पांढरी गुंजमध्ये आहे. तर ही पांढरी गुंज आम्ही यामध्ये सात घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा एक आई लक्ष्मीचं नाणं घेतलेलं आहे मी. जर तुमच्याकडे असेल तर ते नाणं तुम्ही ठेवू शकता आणि जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही काय जे आपलं नॉर्मल एक रुपयाचा सिक्का आहे ते सिक्कासुद्धा ठेवू शकता, कारण तीसुद्धा लक्ष्मीचा आहे. आता बघा ह्याच्यावरती आई लक्ष्मीचं चित्र तुम्हाला दिसणार आहे. तर अशा प्रकारचा आई लक्ष्मीचा चित्र असलेला एक नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. आणि हे आहे गोमती चक्र, याला गोमती चक्र असं म्हणलं जातं. हे बघा हे असे गोमती चक्र असतात गोल गोल असणारे खालून. तर हे असे गोमती चक्र मी अकरा घेतलेली आहे, अकरा या प्रमाणामध्ये तुम्ही अकरा घेऊ शकता, सोळा घेऊ शकता, तुमच्या प्रमाणा हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर हे अकरा गोमती चक्र घेतलेले आहेत. त्यानंतर थोडेसे मी धणे घेतलेले आहेत, त्यानंतर श्रीयंत्र घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं आपल्याला केसर पण ॲड करायचं आहे. तर इतक्या सर्व वस्तूंची आपल्याला काय करायची आहे, ही सर्व वस्तू जी आहे, हे बघा ही केसर आहे, ही केसर आपल्याला यामध्ये ठेवून द्यायचं आहे. केसर हे सुद्धा आई लक्ष्मीला खूप जास्त आवडत असतं. तर इतक्या वस्तू आपल्याला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ह्या सगळ्या जे सामान आहे, जे वस्तू आहे, एका लाल कलरची जी पोटली आहे बघा, हे लाल कलरचा कपडा आहे, तर ह्या लाल कलरच्या पोटलीमध्ये आपल्याला पूर्णपैकी काय आहे बांधून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलं तर काय करायचं आहे, हे सगळं वस्तू जे आहे एक ताट घ्यायचं, त्या ताटावरती लाल कलरचा कपडा टाकायचा आणि त्यावरती असे मांडून घ्यायचं आणि त्या सर्व हातामध्ये घेऊन घेऊ शकलं तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही खालीसुद्धा ठेवून ते तुम्ही मंत्र जाप करू शकता. आता या दिवशी आपल्याला या सर्व पोटली घेऊन आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर या सर्व पोटली आपल्याला घेऊन यांची पंचोपचारे सगळ्यांवरती हळद कुंकू वाहून केसरचा केसर पण वाहू शकतो यामध्ये, हळद कुंकू अक्षता, एखादं फूल वाहून ह्याची पूजा वगैरे करून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की एक माळ स्वामी समर्थांचा मंत्र जाप करायचा आहे, एक माळ आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र करायचा आहे, एक माळ विष्णू गायत्री मंत्र याचा जाप करायचा आहे, एक माळ आपल्याला कमलात्मक मंत्र आपल्याला जाप करायचा आहे यामध्ये. आणि त्यासोबत आई म आईचा जे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे जे नव्याण्णव मंत्र आहे, नव्याण्णव मंत्रमध्ये इतकी पॉवरफुल आहे हा मंत्र, कारण या मंत्रामध्ये तिन्ही जे देवी आहेत महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली, जे तिन्ही मंत्र आहे, जे तिन्ही देवी आहे त्या तिन्ही देवींची आपण पूजा यामध्ये करत असतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा एक माळ करायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम तुमच्याने झालं शक्य तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणजे आई लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आणि भगवान जे कुबेर महाराज आहेत, कारण लक्ष्मीपूजन हे काय असतो म्हणजे आई लक्ष्मी, आई लक्ष्मी आणि जे कुबेर महाराज आहे यांच्या पूजन करायचं या दिवशी मुहूर्त असतो, यांच्या पूजन आपल्याला करायचं असतं. आणि त्यासोबतच यासोबतच बघा ही आहे काळी हळद. काळी हळद जी आहे हळदपैकी हळद, हळद तर ही आहेच, ही पिवळी हळद आहे आणि त्या बघा ही आहे काळी हळद. ही काळी हळद तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मिळणार नाही, हे पण मला गेल्या वर्षी गेल्या वर्षी मला मिळालं होतं. म माझी बहीण जे मुंबईला राहते तिच्याकडून मी आणले होते. हे काळी हळद मला तर इकडं काही मिळालं नाही आणि मिळालं तरी ते लवकर तुम्हाला देणार नाही, त्यामुळे उद्या जर पूजा आहे तर आजच तुम्ही आणून ठेवून घ्या जर तुम्हाला मिळत असेल. ही काळी हळद खूप पॉवरफुल असते, खूप चांगलं असतं हे आणि आई लक्ष्मीला खेचून आणायचं खूप ह्याच्यामध्ये ताकद असते. तर ही काळी हळद पण तुम्ही यामध्ये ठेवू शकता. ब बघा थोडंसं फिरा, पॉसिबल असेल तुम्हाला मिळालं असेल तर तुम्ही काळी हळद पण त्यामध्ये ठेवा, खूप शुभ असणार आहे त्यासाठी. तर या सर्व वस्तू घेऊन आपल्याला यावरती अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. कमलात्मक मंत्र, त्यानंतर सोळा वेळा श्रीसूक्त, सोळा वेळा पुरुषसूक्त, सोळा वेळा नाही जमलं तर एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पुरुषसूक्त, एक माळ कमलात्मक मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम, एक वेळा लक्ष्मी चालिसा, एक वेळा लक्ष्मी नृसिंह स स लक्ष्मी नृसिंह स्तोत्र आहे. त्यानंतर एक वेळा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र इतका तरी कमीत कमी आणि एक माळ नव्याण्णव मंत्र इतका तरी सेवा तुम्हाला कमीत कमी करायचीच आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय याचा तुम्ही जप करू शकता. जितकी सेवा तुम्ही केली तितकी जास्त असणार आहे, कारण पूर्ण वर्षभरातून हा एक असा दिवस असतो ज्या दिवशी आपण आई लक्ष्मी, कुबेर भगवान आणि भगवान विष्णू यांची एका वेळेला आराधना करत असतो. आणि हा खूप वर्षभरामध्ये तुम्ही जितकी सेवा करणार आहे त्यातला त्यात हा लक्ष्मीपूजनची जी अमावस्या आहे खूप महत्त्वाची अमावस्या आहे. तर या अमावस्याच्या दिवशी सेवा करायला अजिबात तडजोड करू नका, कारण की याचा फळ आपल्याला वर्षभर आपल्याला मिळत असतो. त्यामुळे ही जी सेवा आहे आवर्जून करा, वेळ नाही मिळाला तरी पण आवर्जून करा, पण स कारण ही सेवा केल्याने आपलं पूर्ण घरामध्ये जे आहे ते आपल्या सगळ्यांसाठी काय आहे खूप चांगलं असतो. आई लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्यावरती असतो. भगवान विष्णू, आई लक्ष्मी आणि कुबेर महाराजांचा आपल्या घरामध्ये अखंड वास असतो, जेणेकरून आपल्या आयुष्यातले दुःख दरिद्र जे काही संकटे आहे ते नाहीसे होत असतात आणि आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम जे आहे ते सगळे सॉल्व्ह होऊन जातात. तर अशा प्रकारे आई लक्ष्मीची आई लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी इतकी पूर्ण सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. लक्ष्मीपूजन चांगल्या प्रकारे करा. लक्ष्मीपूजन एकवीस तारखेला आहे. गुरुमाऊली जे सांगत असतात त्याप्रमाणे लक्ष्मीपूजन एकवीस तारखेला आणि तेही सहा ते साडेआठपर्यंत जर तुम्ही संध्याकाळी करत असाल, लक्ष्मीपूजन हे संध्याकाळीच करायला हवं, कारण संध्याकाळीच आई लक्ष्मी हे घरामध्ये येत असतात, घरात वास करत असतात. तर सहा ते एक साडेआठपर्यंत आपल्याला लक्ष्मीपूजन जे आहे ते पूर्णपणे कंप्लीट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही माहिती मला द्यायची होती तुमच्यासोबत. व्हिडिओ कसं वाटलं काय नाही मला नक्की सांगा आणि अशा प्रकारची ही नारायणी पोटली जी आहे ते करायला अजिबात तुम्ही विसरू नका. Shri Swami Samarth. Like, share, subscribe.